नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव वैभव शहाजी नांदे, राहणार कवे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझे क्षेत्र आहे 30 एकर, त्यातील बागायतील 22 एकर, जिरायत आहे 7 एकर. मी आजपर्यंत रासायनिक शेती करत होतो. नंतर मी जैविक शेती करायला मला जाधव सरांनी सांगितले की जैविक शेती करा म्हणून. त्यानंतर मला त्यांनी हे फवारण्यासाठी दोन औषधे दिले. मला जाधव सरांनी नेटसर्फ कंपनीच्या औषधाची माहिती दिली. जाधव साहेबांनी दिलेल्या औषधाची मी फवारणी केली. त्या औषधाचे नाव केम्ब्रिज आणि शेत आणि बायो 99. तर ह्या प्लॉटवरती मी फवारणी केली आहे. ह्या प्लॉटचे कोमारे.
जरा मोजून दाखवा की.
1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17.
जाडी कशी आहे?
गाडी.
एक नंबर आहे.
किती फूट आहेत?
17 फूट.
17 फूट आहेत. बरं. ह्या प्लॉटवर फवारणी, पानं वगैरे कशी वाटते जरा?
पानाची रुंदी ही भरपूर आहे.
काळोखी वगैरे?
काळोखी भरपूर आहे.
हां.
तर ह्या प्लॉटवरती मी फवारणी घेतली.
आणि ह्याच्या आंतरपीक तुम्ही मका लावली होती.
हा, मका.
तर मकेला कंस वगैरे किती आले जरा दाखवू शकता का?
3, 4, 3, 4.
जरा दाखवा की जरा. जरा कंस मोजून दाखवा की जरा.
1, 2, 3, 4.
किती कंस आहे ते?
4.
हां, दाखवा बरं मोजून.
1, 2, 3, 4.
चार कंस आहेत, म्हणजे 3 4 3 4 कंस पण आलेत. आणि काळोखी वाढ वगैरे कशी आहे?
भरपूर आहे.
भरपूर आहे. आता न वापरलेला प्लॉट आहे का फवारणी
काय हा न वापरलेला प्लॉट आहे. दोन्ही संकटचीच लागण आहे. दोन्ही पण पाणी, खत वगैरे सगळं टायमिंगलाच केलेलं आहे. आणि ह्याचे फोटो आहे बघा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
किती फरक आहे त्यात आणि ह्या फुटव्यात?
7 ते 8 फुट फरक आहे.
हा, म्हणजे फुटव्यात फरक आहे. काळोखी वगैरे कशी काय वाटते ह्या प्लॉटची?
काळोखी कमीच आहे.
हा, वाढ?
वाढ पण कमी.
कमी आहे.
हा.
जाडी बी कमी आहे फुटवे.
मग तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
रासायनिक खतं वापरली पाहिजे का जैविक खतं नेटसर्फची ही बायोफिट औषधं वापरली पाहिजे.
वापरले पाहिजे.
तुम्हाला फरक वाटतोय?
हा, फरक वाटतो 100.
म्हणजे फक्त रोडच मध्ये एक वापरलेला प्लॉट आहे आणि मग जाधव साहेबांनी तुम्हाला हे मार्गदर्शन केलं.
हो, रोडमध्ये. न वापरला प्लॉट आहे. हो.
तुम्ही हे नेटसर्फची औषध वापरून समाधानी आहे?
समाधानी.
इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना तुमचं मग काय सल्ला राहील?
सगळ्यांनी ह्या औषधांचा वापर करावा.
किती टनमध्ये वाढ होईल असं वाटतं तुम्हाला आता हे बघितलं?
20 ते 30 टनाने वाढ होईल दरवर्षीपेक्षा.
जर पेक्षा. बर, तुम्ही समाधानी आहे?
समाधानी आहे.
काय वाटतं काका, प्लॉट बघितला तर दोन्ही फरक?
चांगला वाटतो, जैविकचा प्लॉट चांगला वाटतो.
न वापरलेला आणि वापरलेला तुम्ही बघितलं.
वापरलेला प्लॉट चांगला वाटतो.
काळोखी वगैरे त्याला आहे?
साऱ्याच गोष्टी चांगला आहे.
चांगला आहे, चमक वगैरे आहे.
हा.
धन्यवाद.